नमस्कार, स्वागत आहे Pramila's Recipeमध्ये. आज मी तुम्हाला कांद्याची पात ही रेसिपी दाखवणार आहे. थोडीशी वेगळ्या पद्धतीने केलेली ही कांदापात आहे. इथे मी शेंगदाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी ही कांदापात घेतलेली आहे. कांदापात स्वच्छ धुवून अशी घेतलेली आहे. कापायच्या आधीच मी कांदापात स्वच्छ धुवून घेतली. आता कांदापात कापून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे कांदापात कापून घ्यायची आहे. याच्यामध्ये कांद्याचा आणि कांद्याच्या देठांचा पण वापर करायचा आहे. आता कांदापात कापून घेऊ. कांदापात पण आपल्याला बारीक अशी कापून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रमाणे कांदापात बारीक कापून घ्यायची आहे. आणि इथे मी कांदा आणि कांद्याचा देठ सेपरेट घेतलेला आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आवश्यकतेप्रमाणे हिरवी मिरची घ्यायची आहे. त्याच्यामध्ये लसूण पण टाकायचा आहे. थोडेसे आल्याचे तुकडे टाकून घ्यायचे आणि कोथिंबीर टाकून बारीक अशी पेस्ट वाटून घ्यायची आहे. पेस्ट वाटून झालेली आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे कांद्याचे देठ टाकून पेस्ट बनवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने कांद्याच्या देठाची पेस्ट बनवून घ्यायची आहे. पॅनमध्ये तेल ओतून घ्यायचे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये हे कांदे जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. कांदे तेलामध्ये व्यवस्थित असे ब्राऊन कलर होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. कांदा परतून झालेला आहे. एका डिशमध्ये काढून घेऊ. आता त्याच तेलामध्ये थोडीशी मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे. आता जे आपण कांद्याच्या देठाची पेस्ट केली होती ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये हिरवी मिरचीचे जे वाटण केले होते ते टाकून घेऊ आणि हे दोन्ही एकत्र चांगले मिक्स करून घ्यायचे. आता याच्यामध्ये आवश्यकतेनुसार मसाले टाकायचे आहेत. इथे मी हळद, गरम मसाला आणि धना पावडर वापरलेली आहे. हे सर्व व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. एक 2-3 मिनिटे चांगले परतून घ्यायचे आहे. नंतर त्याच्यामध्ये जे आपण तळून ठेवलेला कांदा होता तो ॲड करायचा आहे आणि तेही चांगले व्यवस्थित परतून घ्यायचे. थोडंसं पाणी टाकून घ्यायचे. ग्रेव्ही शिजण्यासाठी पाणी टाकायचे आहे आणि त्याच्यामध्ये जी आपण बारीक चिरलेली कांदापात होती ती टाकून घ्यायची. आता सर्व हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. 1-2 मिनिटे कांदापात चांगली मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे.
खूप टेस्टी होते ही कांदापात, एकदा नक्की ट्राय करा. कांदापात व्यवस्थित परतून झालेले आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून एक 5 मिनिटं कांदापात कमी गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. 5 मिनिटे झालेले आहेत, झाकण काढून बघू. छान अशी कांदापात शिजवून तयार आहे. खूप छान असा कलर पण आलेला आहे कांदापातीला. आता मी तुम्हाला एका डिशमध्ये काढून दाखवते. खूपच टेस्टी अशी बनवून कांदापात तयार झालेली आहे. तुम्हाला ही कांदापात कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा सोप्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.